नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अंबा मातेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत तुमच्या आवडत्या चालीत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. हिऱ्यानं मोत्यानं सोन्यानं चांदीनं दागिनं घडवलं. हिऱ्यानं मोत्यानं सोन्यानं चांदीनं दागिनं घडवलं. दागिनं घडवलं अंबाबाईला मढवलं. दागिनं घडवलं अंबाबाईला मढवलं. हिऱ्यानं मोत्यानं सोन्यानं चांदीनं दागिनं घडवलं. हिऱ्यानं मोत्यानं सोन्यानं चांदीनं दागिनं घडवलं. दागिनं घडवलं अंबाबाईला मढवलं. दागिनं घडवलं अंबाबाईला मढवलं. सौभाग्याचं लेऊन लेणं कुंकू शोभते कपाळास. नाकी नथनी महिर उभा हिच्या कानाला शोभे झुबा. डोईवर केस कानी काप नाकी नथीला चढवलं. दागिनं घडवलं अंबाबाईला मढवलं. दागिनं घडवलं अंबाबाईला मढवलं. हिऱ्यानं मोत्यानं सोन्यानं चांदीनं दागिनं घडवलं. हिऱ्यानं मोत्यानं सोन्यानं चांदीनं दागिनं घडवलं. दागिनं घडवलं अंबाबाईला मढवलं. दागिनं घडवलं अंबाबाईला मढवलं. केवळ्याची ग लावून वेणी उठला सुगंध दरवळुनी. गळा शोभतो चंद्रहार गळा दिसतोय ग शोभुनी. डोईवर वेणी गडी हारावर मोती हे चढवलं. दागिनं घडवलं अंबाबाईला सजवलं. दागिनं घडवलं अंबाबाईला मढवलं. हिऱ्यानं मोत्यानं सोन्यानं चांदीनं दागिनं घडवलं. हिऱ्यानं मोत्यानं सोन्यानं चांदीनं दागिनं घडवलं. दागिनं घडवलं अंबाबाईला मढवलं. दागिनं घडवलं अंबाबाईला मढवलं. हिरवं पातळ नेसून चोळी अंबाबाई मनाची भोळी. आईचा नऊवारी पदर कसा उडतोय वाऱ्यावरी. आईच्या कृपेने सहज योगाने गाणं हे रंगवलं, दागिनं घडवलं अंबाबाईला मढवलं, दागिनं घडवलं अंबाबाईला मढवलं. हिऱ्यानं मोत्यानं सोन्यानं चांदीनं दागिनं घडवलं, हिऱ्यानं मोत्यानं सोन्यानं चांदीनं दागिनं घडवलं, दागिनं घडवलं अंबाबाईला मढवलं, दागिनं घडवलं अंबाबाईला मढवलं, दागिनं घडवलं अंबाबाईला मढवलं. धन्यवाद.